मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांची तब्येत आज सकाळी अचानक बिघडली आहे. त्यांना रविवारी रात्रीपासूनच अस्वस्थ वाटत होतं. मात्र आज सकाळी त्यांना भेटण्यासाठी काही कार्यकर्ते आले होते. त्यांच्या समोरच जरांगे पाटील यांना भोवळ आली. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांना तातडीने छत्रपती संभाजीनगर येथील गॅलेक्सी या खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. छत्रपती संभाजीनगर येथील काही कार्यकर्ते हे आज सकाळी मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी अंतरवाली सराटी येथे गेले होते. त्या कार्यकर्त्यांच्या समोरच मनोज जरांगे पाटील यांना भोवळ आली. त्यांना तातडीने संभाजीनगर मधील गॅलेक्सी या खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं गेलंय. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत.
जास्त आहे. तापेचे दोन एपिसोड होते, काल एक होता आणि आज सकाळी एक होता. त्यामुळे त्यांना ना चक्कर कमी असल्या चक्कर येत असल्या कारणाने, ताप असल्या कारणाने आणि सततचा दौरा, त्यामुळे असलेलं डिहायड्रेशन ह्या कारणाने त्यांचा बी पी ही एटी एट बाय सिक्स्टी आहे. त्यामुळे त्यांना चक्कर येणं वगैरे आहे. तर आता आपण त्यांना I V antibiotics, I V fluids हे सुरू केले आहेत आणि ब्लड टेस्ट त्यांच्या रिपोर्टिंगसाठी पाठवले आहेत. रिपोर्ट आल्यानंतर आपल्याला बाकीच्या गोष्टी लक्षात येतील. एकंदरीत हे लक्षात येत आहे की त्यांना आरामाची खूप जास्त आवश्यकता आहे.